नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांनो.
सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये एक हजार नऊशे पन्नास क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये चार हजार नऊशे एकोणतीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये चारशे क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आठ हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच खेड चाकणमध्ये तीनशे क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच सातारामध्ये तीनशे एकोणीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये.
हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.